महालक्ष्म्या काऊन बसवतात?
आपल्या इकडे?
हा.
माझ्या सासऱ्याच्या घरी होते.
मग?
मग आता ते निरे पिरे झाली.
मग?
मग आता ते कोण बसवते? मग ते आबाले ताप आली. गाडग्याच्या घरी महालक्ष्म्या बसल्या. मग ते काय ना, बाईले खडी साखर दे. मग एक तेली होता, तो आला, म्हणला, काय झालं? मी म्हटलं, बा, कालपासून ताप आहे. आणि बतलाले आले करतात. म्हणून काय, बाईले खडी साखरचा प्रसाद द्या. म्हणजे कुठे आहे बाई? म्हणजे त्या आहेत. कुठे आहेत? तर म्हणजे दोघी जणी आहे. मग तो बुडा आणि लेको हो, हरिचंद पाटील होता, मोठा होता. तुमच्या घरी महालक्ष्मी आहे ते, आता तुम्ही इथले पोरं सोरं झाले, घरदार झाले, महालक्ष्म्या सोडल्या. महा त्या साक्षात्कार दिसल्या त्याले. बरं होणे, खडी साखर वाटतो, पण तू यायले गेले बरं लागू द्या. मग त्या बुड्यानं भीतीचा अंगारा लावला आणि असा, पहिले काय डॉक्टर होते, असा वरपा केला. मी अशा सत्याच्या आने हा उठून बसला पाहिजे. मग ताप उतरली. दुसऱ्या दिवशी आला तो बुडा, हरले का रे, बसली ताप? हो. आणि काय झालं रे? म्हणे, काका, त्या दोन बाया होत्या, त्या मला प्रसाद मागत.
हा.
मग असं का? हो. आणि कुठे होत्या रे? तर म्हणे, त्या आहेत. म्हणे, लेका महालक्ष्मी होत्या. एक आहे म्हणे दारू कुट्ट्या लायला, मोठा आहे म्हणे कचेरी कोर्टावाला, आणि तू आहेस म्हणे भजन करणारा. तुले त्या महालक्ष्मी दिसल्या, तुला चांगलं झालं, तू महालक्ष्म्या बसवतो. मग त्या बुड्यानं केल्या, मग महालक्ष्म्या मग मारिल्या. मग तो म्हणे, बसल नसून बाई. म्या म्हटलं, मी गरीबाची लेक, म्या नाही पाहिल्या कधी, मला समजत नाही. मी सांगेन म्हणे. मग ती तेलीण आली, म्हणे, मारीले महालक्ष्मी बसव रे. मग हे तेल हरीक होता ते गेले. मग हो, बसवतो काका मी. मग बाजार केला पुरणखेडचा, मारीले महालक्ष्म्या बसवले. आपल्या गावात संध्याकाळी जेवतात. दिवसभर स्वयंपाक करा लागते, अनारसे, कानोले, आंबील, ते दिवसभर त्याचा स्वयंपाक होते.
हा.
मग संध्याकाळी महालक्ष्म्या येऊन जेवतात. मग त्या बुड्यानं सांगले. मग दुसऱ्या वर्षी मातीच्या कोथया करत आणि त्या कोथयावर मग बसत. मग आता पहिल्या वर्षी केल्या, मग दुसऱ्या वर्षी त्या बाया पाच सहा जणी होत्या. आजो सासू होती, फुई सासू होती, मला जेठाण्या होत्या तीन. मग सगळ्या घरातले बोलावलं, बाई तू सडी साठ आहे, तू तयन कर, बाई तुम्ही आंबील शिजवा. आणि राधा सासू होती, आजो सासू, म्हटलं, आते बाई तुम्ही उंडा कांडा आणि करंज्या करा. फुई सासू होती, मी म्हटलं तुम्हाला दिसत नाही, तुम्ही की नाही लाटून द्या. मग एका ना, हा, मागून आली, शानी झाली. का भाडे आहेत हातचे, आता ते मागून आली राधा, आपल्याला शिकवते, आपण तिच्या हाताखाली बटक्या झालो. मग त्या बाया अशा कुरकुर करत, मग ते काय, हा, आता नाही पाहिल्या, आता हिच्या हाताखाली आपण बटक्या आहो ना. त्यानं अशी कटकट करू करू तो स्वयंपाक केला. संध्याकाळी आंबील झाली कच्ची, ज्वारीचे फये करत ते झाले हिरवे, वरण हिरवंगार झालं. आली ती बुढी, म्हणे, झाला स्वयंपाक? म्हटलं, हो. मग स्वयंपाक झाला पाहिजे जा. मग मले ताप आली, कैशा झाली, मग मले दिसेना काही. म्हणे, काय झालं सुनबाई? मी म्हटलं, काय सांगू, मले चांगलं नाही लागून राहिलं. म्हणे, एवढी तू काहून हो? वरण पाहिलं, म्हणे, कवा काहून हिरवं झालं? मी काय सांगू? मग राधा, काय केलं हे? म्हणे, काय सांगा मॅ, मालकीनं सांगलं, आम्ही बटकेनं केलं. म्हणे, तुम्ही कटकट करू करू स्वयंपाक केला, आनंदानं नाही केला, म्हणून हा खराब झाला. बस, दुसऱ्या वर्षी सोडून दिलं. मग काय राहिलं? मग वनवासच आला. घरात कोंडेल होत्या, मातीचा कनोडा, त्या ठेल मुख काय पहिले पेट्या होत्या की अलमाऱ्या होत्या की काय होतं. मग ते बाबा झाले. मग त्या बाबा 12 महिन्याचा झाला, एवढा वरण डोळ्यात पडे. दवाखान्यात नेलं, मग भला हरी झाला. तीन पोरीच्या पाठीवर पोरगा झाला तर भला नवल. मग एक सगोड्याचा मास्तर होता, ते बाई होती म्हातारी. म्हणे, बाई, पोराचं बसत नाही. सगण पाहिला त्या बुढीनं, महालक्ष्मीचं निघालं. म्हणे, महालक्ष्मीचं आहे. म्या म्हटलं, बाई, मा घरी होत्या, मा घरात कोंडेला घरी कनोड्यात. म्हणे, तुम्ही महालक्ष्मीची मुख पुंजत जा, एवढ्याशा आंबील करत जा. आता मा बाप होता पाजी, ए, एक दे. मग झिंजाले जाव, ते मारवाडी होते. तिले पैसे ना सापडा. त्या मारवाडीच्या जवळून 10 रुपये आणलं. वहिनी, मला 10 रुपये देता? एक नारळ आणलं, तेल आणलं आणि तांदूळ आणलं. म्हणजे तुमच्या पदरचं करा, बापाच्या घरचं घेऊ नका. आणि मग ते मुखपुंज पाटावर, या गावात कोणाच्या घरी नव्हत्या त्या मुखपुंज. मग ते माई आई काय म्हणे, अशा महालक्ष्म्या सत्याच्या आहेत, माया लेकाचं लग्न होईल तर मी उभ्या करीन तुम्हाला.
मग याचं लग्न झालं लायण्याचं. मग माई आई म्हणे, मग मला होतीच आठवण की मा आईनं सांगलं की उभ्या करील, आता उभ्या करा लागतात. मग हिचं लग्न झाल्यावर त्या उभ्या केल्या. मग काय त्या गावातल्या रासा येत. माई आई म्हणे, बाई कोणाचे रास बुडू नये, त्याला प्रसाद द्यावं. मग काय सापडे, वरण करा लागे. एक एक फळे निघालं वरण आणि इथला आणली त्या बायाच्या ताटात द्यावं लागे. मग लायना घरचा भाऊ होता, चुलत भाऊ. तो काय म्हणे, तू बहीण बहीण आहे, माझ्या घरी होईने माळी जवारीचे पोते आहे का नाही, मला महालक्ष्मीचा प्रसाद आण. मग दरवर्षी त्याने इतलेसे फळे इतके आणली नेवास लागे. तो प्रसाद घेतल्याशिवाय तो घेच ना.
कोण?
मा चुलत भाऊ, किसन भाऊ, रामराजा बा. मग एक साल पेवातली ज्वारी, पेवातली त्याला फळे झाले काय शार, लड आला. आता नाही नेलं तर हा वाट पाहिन, नेलं तर हे पोहे कसे काय झाले, नेले आणि ते त्याच्या घरी ठेवलं. म्हणे, बाई काहून उशीर केला? मला लड आला. म्हणे, काका बोलला, बालू बोलला? मला कोणीच नाही बोललं. मग तू लढतं काहून? मग त्या वहिनीला सांगू, हे ज्वारीचे फळे आहे, पेवाची ज्वारी कुटके पडले. न ती आणत, भाऊ म्हणत होता, प्रसाद नाही आणला. त्यानं पाठ थापटली, ओ बाई, लढू नको, अशा महालक्ष्म्या सध्या त्या आहेत, त्या घरी जे जे कार होईल पोते त्या घरी लागतील. दुसऱ्या वर्षी मग ते आबा वावरात जात, पाच मुठा सई सापडल्या, हाती घेऊन कुठे चालले पाहुणे बा? मग वावरात. काय हाती? बाबा सई आहेत. अशा टोचल्या त्याच्या वावरात. त्याचे झाडं झाले, त्याले किलोभर सई झाल्या. त्यानं ते बी ठेवलं, बुरशाचे पेरले तर पोतभर त्याच्या घरी सई झाल्या. म्हणे दुलके, त्या बापाचं पाच झाडाचं हे दरवे आहे. त्याच्या घरी महालक्ष्म्या बसल्या की सर्व दे. मग त्यानं ज्वारी, गहू ते त्या मा बाप म्हणे, त्या असाम्याच्या घरी तू गेली भीक मागायले, महालक्ष्म्या बसल्या ना? बाबा, मी गेली नाही, त्यांना आणून दिलं. मी काय करू? अशा त्या महालक्ष्मी आहे. सांग बा. मुख पण मुख त्या गावात कोणाच्या घरी नव्हते बिचाऱ्या. आता सगळ्या गावातच झाल्या.
कोळंबीत? कोळंबीत काय? अटी कोणाकडे नसत. अटी सर्वात पहिले इथूनच बसवल्या.
अटीच बसवल्या.
बर.
तर असा तस्करपणा करू, असं करू, त्या आनंदात नाही
आजी पूजाच करून राहिली.
मामा म्हणते काय, सोपान मामा काय म्हणते, तुमचं टक्कल
त्याचंही पडेल काही दिवसाला. राहू दे. तू काऊन ते करून राहिला? उलट उलट करून राहिला श्याम तू सरळ.
हे बरोबर आहे.
आता करणं नाही काही नाही, फक्त हातच लावा.
तिकोन, तिकोन, तिकोन.
करणार दुसरे हातच लावा.
ही अशी कढी बनवल्या जाते.
व्हिडिओ काढला ती ना. आका, अजून ताक आहे. किती आहे? आम्ही सुनीताला विचारून येतो. पकड बरं, सुनीता.
थांब ना, थांब ना, तिकडे नेऊ दे, त्या बाहेर राहिल्या ना.
न्या, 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 भरपूर आहे.
थांब रे, थांब ना रे, थांब ना.
न्या, न्या.
कुठे नाही मग नाही, इकडे आत पहिले या बाहेर देऊ दे ना.
हो, न्या, बाहेर न्या. हा, बाहेर न्या, न्या.
हा, पहिले इकडचे दे देऊ मग.
तू घे ना बेटा.
हा, घेतो ना मी. जाऊ दे, देतो.
हे सोपान नाही न्या रे तिकडे.
चालेल सोपान, चाल बरं.
काढला का व्हिडिओ दीदी?
हा. घेतले मी.
बापू नाही घेत काय?
बापू, पोहे नाही
पोहे घेता काय?
हो, घेतो, हात पाय.
होय, खाऊ राहिले सर्व.
कुठे नेता आजी ते? काय करतं ते? पाहिजो पाहिजो. चल.
प्रसाद घ्या खडी साखरीचा, गजर करा हरी नामाचा. प्रसाद घ्या नारळाचा, उद्धार करा जीवनाचा, उद्धार करा जीवनाचा. प्रसाद घ्या एकनिष्ठ, गजानन नाम आहे श्रेष्ठ. देवा तुम्ही प्रसाद लिया, सादर सेवेला करावा. देवा सादर सेवेला करावा. हात पसरत कोणला प्रसाद द्यावा. राधा.